तर सकाळचे वाजलेत 8 आणि ना आज होता बाजार दिवस. आमच्या गावाला काय बाजार वगैरे भरत नाही, छोटासा असल्यामुळे आम्हाला जावं लागते दुसऱ्या गावाला. मग काय, आंघोळ वगैरे करून मस्त शूज वगैरे घालून ना एकदम टाईट झालो. आणि ना माझ्या मागं ना नेहमीचीच काहीतरी पनवती चालू असते राव. म्हणजे ना या वॉचला नेमकं आज काय झाले मला काय माहीत नाही, पण नेक्स्ट टाईम आपण ओरिजिनल घेऊ. मग काय, गाडीला शेल्फ वगैरे मारून मी निघालो बाजारला. मित्राला म्हणलो बाईक वगैरे काय मी चालवत नाही, तूच चालव, कारण मला करायचं आहे व्लॉग शूट. आणि ना हा जो रस्ता आहे ना भाई, हा रस्ता मी लहानसा मोठा झालो आहे, पण कसा बसा दुरुस्त झाला आहे. दुरुस्त होऊन बी त्याची पर अशी वाट लावली आहे लोकांनी म्हणजे. आणि भविष्यात हा रस्ता होतो का नाही काय माहिती. आता आमचे लेकरं होतील पण हा रस्ता होतो का नाही काय माहिती. नंतर मग मी गेलो बाजारामध्ये, थोडंसं इकडे तिकडे फिरलो, बाजार वगैरे पाहिला. पण घरून नेमकं ना काय आणायचं मला काय सांगितलं नाही. फोन लावून विचारलं, मग एका जागेवर बाजार वगैरे प्रॉपर पाहिला. मग तिथून थोडेसे भाजीपाला घेतले. आणि नंतर ना भाई मी ना होतो डाएटवरती ना, माझ्यासमोर नेमकं हे आलं. तर तिथून कसं बसं जे घ्यायचं ते घेऊन मी निघलो बाजारला. आणि बाजार कंप्लीट झालाच होता. मला कळलं की यार मी काहीतरी विसरतो. मग मसाले वगैरे घेऊन मी परत निघालो. आणि वापस आलो तर ना हे ना एकदम उदास बसलो होतो, एकदम ब्रेकअप झाले का असं, पार्ट ऑफ the joke. आणि ना मला नंतर डाऊट आला की यार ना परत काहीतरी विसरतो. मी परत एकदा घरी फोन लावला आणि प्रॉपर विचारले की अजून काय आणायचे. तर एकच गोष्ट राहिली होती, ती म्हणजे अद्रक. तर ते आणायला परत रिटर्न गेलो, अद्रक वगैरे घेऊन मी बाजार कंप्लीट केला. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.